मराठवाड्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत या मागणीसाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख UddhavThackeray मराठवाडा दौऱ्यावर आलेत. चार दिवस मराठवाड्यामधील आठ जिल्हे, बावीस तालुक्यांमधील आठशेहून अधिक शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठणच्या नांदर गावात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर बीड जिल्ह्यामधील पाली गावात पोहोचले. तेथे त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला, Mahayuti सरकारवर टीका केली. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा मुहूर्त हा जूनमध्ये काढलाय. निवडणुकांपर्यंत घरातील सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता. आता अनेक अटी आणि ला लावून लाभार्थी हे कमी केलेत. हे दगाबाजीमधून आणि मतचोरीमधून सत्तेवर आलेलं सरकार आहे. राज्य काय किंवा केंद्र काय, शेतकऱ्यांना हमीभाव मिळतो आहे का याचं उत्तर मोदींनी द्यावं असं सांगतानाच कर्जमाफीनंतर शेतकरी मतदान करतील अशी भूमिका ठेवावी लागेल असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलंय.
सुरू झाला, मुंबईत पण तेच सुरू झालं आणि आजही म्हणजे आपला दसरा मेळावा सुद्धा पावसातच झाला. हे संकट थांबणार आहे की नाही ह्याचाच अजून काय थांगपत्ता लागत नाही. कारण जरा कुठे वाटते की उघडीप पडले की संध्याकाळ होते, ढग दाटून येतात आणि पाऊस सुरू होतो. बरं, हे संकट कमी पडते की काय, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना आसमानी आणि सुलतानी. आसमानी म्हणजे जे नैसर्गिक संकट असतं ते, आणि सुलतानी म्हणजे इथला कारभार जो करतायत त्यांचं,
कर्जमुक्ती केली तर निवडणुकीमध्ये मतदान करू असं ठामपणे सांगा. संपूर्ण कर्जमुक्ती ही झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे. जगातील सर्वात मोठं पॅकेज सांगणाऱ्यांनी नुकसान भरपाई कुठे आहे असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केलाय.
देता की जाता. आणि त्यावेळेला आज आपल्या सोबत असलेले पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते. देशामध्ये कोणत्याही राज्यातल्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती, ती आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकवटून मागितली आणि त्याच्यामुळे तेव्हा कदाचित पहिल्या प्रथम किंवा बऱ्याच वर्षानंतर देशातल्या सर्व शेतकऱ्यांना मनमोहन सिंग पंतप्रधान असताना पहिली कर्जमाफी देण्यात आली. त्याच्यानंतर आपलं युतीचं सरकार आलं, यांनी जाहीर केलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी. त्यातले किती लोकांना किती मिळाले मला कल्पना नाहीये, पण मी मात्र प्रामाणिकपणाने कोणताही अभ्यास न करता, ढ म्हणा पाहिजे तर मला, अडाणी म्हणा पाहिजे तर मला, पण शेतकरी प्रेम करतोय तर मला कोणी ढ म्हणू दे, अडाणी म्हणू दे, पण अभ्यास न करता मी दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं. आता आपले जे मुख्यमंत्री बसलेले आहेत ते पंचांग काढून बसलेले आहेत. म्हणजे आता राहू कुठे, केतू कुठे, त्यांच्या आता त्यांच्या खुर्चीवर अनेक ग्रहांची वक्रदृष्टी आहे, त्याला आपण काय करू शकत नाही. आता कालच ते बिहारमध्ये बसता बसता पडले आणि पडता पडता बसले, तो भाग वेगळा.
पण त्यांनी आता मुहूर्त काढलाय पुढच्या वर्षी जूनचा.
फडणवीस यांनी शिवाजी महाराजांच्या नावानं सुरू केलेली कर्जमुक्ती ही जी योजना आहे शेतकऱ्यांना मिळालीच नाहीये. शेतकरी फुकट नव्हे तर हक्काची कर्जमुक्तीही मागवत आहेत. सरकार तर मतचोरी करून आलंय तर त्यांना जाब विचारलाच पाहिजे. मराठवाड्यामधील शेतकऱ्यांमधील शेतकरी जे आहेत ते अडचणीत आहेत. मी तुमच्यात असताना राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये आहेत. बिहारवर अधिक प्रेम असताना महाराष्ट्र सधन आहे का, असा ठाकरेंनी सवाल केलाय. शेतकऱ्यांसोबत ShivSena उभी आहे. शेतकरी म्हणून एकत्र आलो तर कोणतंही सरकार झुकू शकतं, तर राज्य सरकार का झुकणार नाही, असंही ते म्हणालेत.